आपले चॅनल आपला आवाज, KOKAN चोवीस तास.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती म्हणून लढणार आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांमध्ये महायुतीची सत्ता येणार असा विश्वास उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे.
नेत्यात माझा प्रश्न आपला रत्नागिरी जिल्ह्याचा आहे. रत्नागिरी जिल्ह्यात चित्र काय असेल?
युती होईल की महायुती होईल?
तर इथून आधी चित्र काय असेल?
सगळ्या नेते मंडळींनी स्पष्ट असं सांगितलेलं आहे की महायुतीनंच आम्ही निवडणुका लढवणार आहोत, त्याच्यामुळं तो काही प्रश्न येत नाही. भाजपचे नेते मंडळी, आमची जिल्ह्यातली नेते मंडळी एकत्र बसतील. सीट वाटपाचा फॉर्म्युला माननीय शिंदे साहेबांकडे, देवेंद्रजींकडे आणि अजितदादांकडे पाठवतील. फायनल डिसिजन ते घेतील, पण महायुतीनं आम्ही लढणार आहोत.
रत्नागिरी जिल्ह्याचं चित्र काय असेल? रत्नागिरी जिल्हा
महायुतीनं लढणार, महायुतीची सत्ता जिल्हा परिषदेवर येणार, सगळ्या पंचायत समितीवर येणार, सगळ्या नगरपालिकेवर येणार.
राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस.
हां,
शिवसेनेने मनसेला जागांसोबत काही प्रस्ताव दिला
मुंबई महापालिकेच्या
असं काय आहे का?
नाही, मला माहीत नाही. तुम्हाला काय माहिती असेल सांगा.
शंभर जागांचा प्रस्ताव दिल्याची काही
तरी पाच महायुती सरकारला सहा महिने पूर्ण झाले तरी पण पाच मंत्र्यांना खाजगी सचिव अजून मिळत नाही. नक्की काय त्यामध्ये आपलंही नाव आहे.
तुमच्या खात्याला पण खाजगी सचिव नाही आहे.
खाजगी
मग आमचं काम थांबलंय का?
नाही काम.
खाजगी सचिव असला म्हणजेच काम होतं असं जर तुम्हाला वाटत असेल तर चुकीचं आहे. जे फील्डवर काम करतात, जे फील्डवर जातात त्यांना खाजगी सचिवांची आवश्यकता तरी भासत नाही. त्यातला कदाचित मी असेल.
काँग्रेस दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार काँग्रेस अजित एकत्र आल्यानंतर काँग्रेसची धावाधाव होताना दिसते.
काय काय
शरद पवार काँग्रेस आणि अजित पवार काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र येताना दिसते, चर्चा होते, पण काँग्रेसची धावाधाव सुरू झाली.
काँग्रेसची धावाधाव आता काय, धावाधाव काँग्रेस धावाधाव करून करणार आहे काय? ज्यांचे सात किती आठ आमदार निवडून आलेत, नऊ आमदार निवडून आले, ठीक आहे, फेक नरेटिव्हमुळे ते खासदार त्यांचे वाढले, पण त्यांचं त्यांना आता भवितव्य कळलं आहे, दिल्लीमध्ये काय झालं, अन्य ठिकाणी काय होणार आहे, त्याच्यामुळे त्यांची धावाधाव करून काहीच उपयोग नाही, ते आहे तसेच राहणार आहेत. त्याच्यामुळं मला असं वाटतं की आम्हाला महाविकास आघाडीची काही चिंता करण्याची आवश्यकता नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेला देखील मुंबई महानगरपालिकेपासून रत्नागिरी नगरपालिकेपर्यंत सगळ्या स्थानिक स्वराज्य सं संस्था ज्या आहेत त्या आम्ही जिंकणार आहोत.
लवकरच सुरू होणाऱ्या पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर नैसर्गिक आपत्तीवर मात करण्यासाठी विशेष बैठक घेण्यात आली आणि त्यामध्ये नियंत्रण कक्ष, नालेसफाई इत्यादीवर चर्चा करण्यात आली आणि त्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज असल्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले.
की लावत नाही, जरा पाऊस पडला की त्याची मोबाईल लागत नाही. ह्या सगळ्या कंट्रोल रूममध्ये आपण स्पेशली बी एस एन एलचे की अन्य कुठले लँडलाईन नंबरच द्या आणि ते फ्लॅश करा सगळे. एस टी असेल, रेल्वे
लँडलाईन नंबर आहे ना?
लँडलाईनच आहे, तीन शिफ्ट्समध्ये काम करतात.
असेल, एस टी रेल्वे, तुमचं सगळे तहसीलदार ऑफिस, जे जे ठिकाणी कंट्रोल पॉईंट आहेत त्या ठिकाणी.
आपल्याला कदाचित आठवत असेल की ही कंट्रोल रूम सुरू झाल्यानंतर या पावसाळ्यात तीन ते चार वेळा मी स्वतः कंट्रोल रूमला भेट देतो आणि आयत्या वेळी देतो.
Yes yes
म्हणजे असं पण नाही की सकाळी देतो, रात्री बारा वाजता, एक वाजता, दोन वाजता, तीन वाजता. त्याच्यामुळे कंट्रोल रूम आपली सक्षमपणानं सुरू आहे. पण तुम्ही जी सूचना केली की त्याच्यामध्ये बाबा अजून कपॅसिटी त्याची वाढवली पाहिजे फोनची, ते आपण नक्की करू.
चोवीस सॅटर्डे.
सॅटेलाईट चोवीस सॅटेलाईट फोन आपल्याकडे आहेत.
शहरातली नालेसफाई
हां हां तो विषय
नालेसफाईच्या बाबतीमध्ये एकच प्रश्न निर्माण झाला होता की रत्नदुर्ग किल्ल्याकडे जाणारे जे नालेसफाई भरलेली आहे, नाला भरलेला आहे, त्या संदर्भात देखील मी सूचना दिलेल्या आहेत.
ते सर.
ते आजच्या आज त्यांना कारवाई करायला मी सांगितलं.
आणि ते तोरण नाला शहराचा मध्यवर्ती आहे ना, तो सर त्या गारवेना सांगा, शहरातल्या अजून त्यांनी सुरू केलं नाही तोरण नाला जो आहे ना आपलं कधी ओव्हरफ्लो.
साहेब, बा बाव नदीवर बाव नदीवर ब्रिज ब्रिजचं काम,
आज सगळ्या सूचना दिलेल्या आहेत, परत सोमवारी मी आढावा घेतो.
बाव नदीजवळ जो ब्रिज चालू आहे ते भराव जो आहे ना तो बाव नदीमध्ये गेलेला आहे, तो काढण्यासाठी काही नियोजन केलं आहे का पावसाळ्यापर्यंत?
सगळं केलं आहे.
सर सोम सर सोमवार आप जो रास्ता विजिट करने वाले घाटों का.
सर, मीरा नागपूर हायवेवरती
सोमवारी मी जिल्हाधिकाऱ्यांना असं बोललेलो आहे की सोमवारी सकाळी लवकर निघून अगदी खारेपाटणपासून कशेडी घाटापर्यंत सगळा नॅशनल हायवे मी स्वतः बघणार आहे.
सर, हायवेवरच्या दरीकुस
विथ साहेब सगळ्यांना बरोबर घ्या.
चला,
सर, अ, मीरा नागपूर हायवेमध्ये अ, परटवण्याचा जो भाग आहे तो आता तुम्ही जाऊन बघितलात तो अत्यंत धोकादायक झालेला आहे.
हां, येस.
एका साईडला पूर्ण दरी झालेली आहे आणि माती पूर्ण रस्त्यावर आहे. परवा तिथे दोन तीन ॲक्सिडेंट, म्हणजे दुखापत झाली नाही पण ॲक्सिडेंट झाले.
हो हो खरं.
तर त्याचं अ, कसं काय? आणि साळवी स्टॉपच्या इथे
तुमच्याकडे आहे ना, सांगा.
जे के फाईव्हच्या इथे सुद्धा आता बऱ्यापैकी भराव आहे, तो खाली येणार आहे पावसात.
साहेब, जे के आणि साई टपला नेमकं ते काय करणार आहे ते तरी सांगा,
काय
काय करणार आहे ते तरी
लोकांना
अवस्था तिथे खूप वाईट आहे.
बोल.
कळत नाही आहे.
आणि शेड नाही आहे, त्यामुळे बराचसा प्रॉब्लेम होतो.
नाही नाही, तिथे सर्कल होणार आहे का?
साहेब,
शेडचं सांगितलेलं आहे.
नाही नाही, सर्कल करणार.
आपण आपण ऐका, माझी विनंती आहे आपल्याला, ही कामं एका दिवसात होत नाहीत, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे.
शेडचं सांगितलेलं आहे.
मी स्वतः जिथं, म्हणजे कोणी राग मानू नये, तुमच्यापेक्षा जास्त वेळा त्या रस्त्यावरनं मी प्रवास करतो. माझा स्वतःचा मतदारसंघ आहे, त्याच्यामुळे तिथं काय वाईट होऊ नये ही माझी पण भूमिका आहे. परंतु आता जर त्याच्यामध्ये तेवढ्याच उंचीवरनं माती टाकायची आहे तर ते जमिनीच्या खालनं टाकू शकत नाही. त्याच्यामुळे काही काळ कॉन्ट्रॅक्टरना दिला पाहिजे, काही काळ अधिकाऱ्यांना दिला पाहिजे. जर त्यांचं काम सहा महिन्यात संपवा असं असतं आणि तीन वर्ष त्यांनी केलं असतं तर त्यांना जाब विचारण्याचा अधिकार आम्हाला आहे. आज या नॅशनल हायवेचं सा सहासष्ट नंबरचं सांगत नाही, पण एकशे सहासष्टचं मी सांगतो की त्यांनी वेळेत काम पूर्ण केलेलं आहे. अजूनही त्यांच्याकडे वेळ आहे, आहे ना, वेळ आहे. त्याच्यामुळे आपण त्यांना आता सांगू शकत नाही ना असं असं करा म्हणून.
डिसेंबर.
मुद्दा असा आहे की तुम्ही पण सगळ्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे. जिथं कुठं अडचणी येतील तिथं मी स्वतः उभं राहून करून घेतो. आज सकाळी येताना सुद्धा जिथं कनेक्टिव्हिटी काही घरांची तुटली होती, मी स्वतः उभं राहून त्यांच्याकडनं करून घेतलं. त्याच्यामुळं तुम्ही आम्हाला सांगत चला, आम्ही ते करत जातो. पण याचा अर्थ असा नाही की त्याच्यातनं काहीतरी भयानक घडवण्यासाठी कॉन्ट्रॅक्टर काम करतो. जे लेअर टाकायचे आहेत, जे त्यांना किती मीटर उंच रस्ता पाहिजे, किती मीटरचा काय त्यांना अजून त्याचा स्पेसिफिकेशन असेल, त्या पद्धतीने ते काम करतात.
सर, त्यावर सूचना माझी म्हणाले किशोर, एकदा परटवणे ते चंपक मैदान
नाही साहेब, काय
पाऊस सुरू होण्यापूर्वी रत्नागिरी शहरातील सर्व अनधिकृत होर्डिंग तात्काळ काढून टाकावेत असे आदेश पालकमंत्री म्हणून आपण रत्नागिरी नगर परिषदेला दिले असल्याचे डॉक्टर उदय सामंत पत्रकारांशी बोलताना सांगितले.
होल्डिंग असं दिसलं पाहिजे. काही होल्डिंग ही अशी आहेत, म्हणजे उद्या काजी साहेबांना होल्डिंग जर हे वाचायचं असेल तर होल्डिंगच्या खालीच
काय सर
खाली जावं लागतं.
जावं लागतं आणि वाचून परत गाडीत बसावं लागतं. तर अशी जी काय होल्डिंग आहेत तुमच्या आमच्या शिफारसीनं झालेली, तर ती तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून जिल्हाधिकाऱ्यांकडनं ऑर्डर घेऊन काढून टाकण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. परंतु त्या कॉन्ट्रॅक्टरचं देखील नुकसान होणे ही देखील दक्षता घेतली पाहिजे, हे देखील सूचना दिलेल्या आहेत. पण रत्नागिरी शहर हे निसर्गरम्य शहर आहे, विविध पर्यटनाचे ठिकाणं तिथं निर्माण झालेली आहेत, त्याचं ते शहर आहे. असं महाराष्ट्रामध्ये जगामध्ये जावं, होल्डिंगचं शहर आहे असं जाऊ नये, याची दक्षता आज आम्ही या बैठकीमध्ये घेतलेली आहे. नंबर एक. नंबर दोन, होल्डिंगचा सर्वे करायला काय सांगितलं, कारण होल्डिंग पडून देखील दुर्घटना घडलेल्या आहे. तर जी कमकुवत होल्डिंग आहे, जी अनधिकृत होल्डिंग आहे, ती तात्काळ काढावी, नाहीतर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करून अशा सु-, सुष्ट-, स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत.
त्याचा विषय आला शिवीचा शिवी काय?
हो, त्या कॉन्ट्रॅक्टरना पण सांगितले, कॉन्ट्रॅक्टर दोन दिवसात काम सुरू करतो.
साहेब, रत्नागिरी जिल्हा प्रशासनाच्या वतीने युद्धाच्या पार्श्वभूमीवर.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.